नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आयशर ट्रकच्या धडकेत तीन जणांचा मृत्यू, एक चिमुकली जखमी. एका चिमुकलीचे जागीच अंत तर एका महिलेला उपचारासाठी जालन्याकडे नेत असताना रस्त्यातच मृत्यू झाला, तर एकाचे उपचारादरम्यान मृत्यू. मंठा येथील घटना. जालना जिल्ह्यातील मंठा शहरात देवी रोडवरील एका गॅरेजजवळ दिनांक एकोणतीस जुलै रोजी आयशर ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल अठ्ठावीस ब्याऐंशी हलगर्जीपणाने व भरधाव वेगाने धावणाऱ्या ट्रक चालकाचा तोल सुटल्याने दुपारी दीड वाजेदरम्यान ही घटना घडली असल्याची माहिती पोलीस सूत्राकडून समजली. यात सहा वर्षाची चिमुकली मारिया रफिक पठाण राहणार अहमदपुरा मंठा हिचा या अपघातात जागीच करून अंत झाला, तर चार वर्षाची चिमुकली इशिका सचिन चव्हाण ही किरकोळ जखमी झाली, तर तिची आई सीमा सचिन चव्हाण वय चोवीस वर्ष राहणार विरगव्हाण तांडा हल्ली मुक्काम दत्त मंदिराजवळ देवी रोड मंठा व रूपला रामचंद्र राठोड राहणार विरगव्हाण तांडा हे गंभीर जखमी झाल्याने त्यांना ग्रामीण रुग्णालय मंठा येथे हलविण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याने जालना येथे हलविण्यात आले, परंतु सीमा चव्हाण हिचा रस्त्यातच मृत्यू झाला व रुपला राठोड यांचा जालना येथील शासकीय रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती मिळाली. या खळबळजनक घटनेमुळे शहरातील व परिसरातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत. आयशर ट्रक चालक घटनेवरून फरार झाल्याने त्यांचे नावगाव समजले नाही. सदरील घटनेची इत्थंभूत माहिती नंतर व मयत महिलेचे पती सचिन भगवान चव्हाण यांच्या फिर्यादीवरून संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला व सदरील घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक भारती हे करीत आहेत. सदरील घटना देवी रोडवर घडली असून या रोडवर अतिक्रमण जास्त प्रमाणात वाढल्याने ही घटना घडली असल्याची मंठेकरात जोरदार चर्चा सुरू आहे. मयत सीमा चव्हाण ही गर्भवती असल्याची माहिती समोर येत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.